दिला त्याच्या पाठीशी ताकदीनं उभा राहून निश्चितपणानं उद्याची निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करणार. आजचं वैशिष्ट्य काय म्हणाल तर भारतीय जनता पार्टी विशेषतः पलूस कडेगाव तालुक्यामध्ये बाबा असतील, शरदभाऊ असतील, आम्ही सर्व मंडळींनी कोणत्याही मतदारसंघामध्ये आरक्षणावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला. खुल्या पद्धतीनं आपापल्या गणातले उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढतील आणि तेच त्या मतदारसंघाची सेवा करतील हा प्रयत्न या निमित्ताने या ठिकाणी आपण केलेला आहे. समोरच्या पक्षाच्या खूप कार्यकर्त्यांची भारतीय जनता पार्टीकडे मागणी होती की आम्ही प्रवेश करतो आणि आम्ही उमेदवारी करतो, पण भारतीय जनता पार्टीनं निश्चितपणानं कोणावर अन्याय नाही करता जिथे जिथं आपण शब्द दिले तिथे तिथं उमेदवारी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आपल्या माध्यमातून ज्यांना उमेदवारी या ठिकाणी मिळाली नाही त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की नाराज न होता आपण सगळ्यांनी कामाला लागू. या दोन्ही तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पहिला अध्यक्ष म्हणून पृथ्वीराज बाबांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली. शरद भाऊ असतील, आम्ही जिल्हा परिषदे सभागृहामध्ये काम करतो. जी त्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदेची उंची जिल्ह्यातच नाही तर राज्यात उंच करण्याचा प्रयत्न आम्ही केला. पहिल्यांदा भ्रष्टाचार मुक्त जिल्हा परिषद आपल्याला पाहायला मिळाली. पहिल्यांदा विकास ग्रामीण भागाचा काय असतो, कशा पद्धतीने केला जातो याची माहिती आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब, कैलासवासी संपतराव देशमुख अण्णा यांच्या कार्यकालामध्ये जी जिल्हा परिषद काम करते त्यानंतर आपल्याला सगळ्यांना अनुभव आला. निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राज्यात केंद्रात भारतीय जनता पार्टी सरकार आहे, दोन्ही नेते मुख्यमंत्री महोदय आणि प्रधानमंत्री महोदय काम करतायत. निश्चितपणानं या मिनी मंत्रालयामध्ये सुद्धा 3 टायर ज्याला म्हणतो, म्हणजे राज्यामध्ये, केंद्रामध्ये आणि आता जिल्ह्यामध्ये विकास साधायचा असेल तर जनता जनार्दन मतदार बंधू भगिनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारालाच आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.